जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांनी मानवजातीला जीवनाचा अर्थ समजावून प्रत्येक सजीवाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना निर्माण करणारी प्रेरणा दिली. तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक माणसाला समान हक्काने जगण्यासाठी संविधान दिले. या संविधानामुळेच मी आज सर्वसामान्य ते राज्याचा विरोधी पक्षनेता म्हणून तुमची सेवा करीत असून जन्माने जरी बौद्ध नसलो तरी बुद्धांचे विचार अंगीकारून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. तथागतांच्या धम्मातील माणुसकीची आणि प्रेमभावाची शिकवण हीच जगाला खरा शांतीचा संदेश देणारी शिकवण होय, असे प्रतिपादन राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी केले. ते ब्रह्मपुरी तालुक्यातील अड्याळ येथे आयोजित विपश्यना केंद्र भूमिपूजन आणि तथागत गौतम बुद्धांच्या मूर्त्यांचे वितरण सोहळा प्रसंगी अध्यक्ष म्हणून बोलत होते.
की संविधानाला हात लावाल तर मात्र तुम्हाला देशामध्ये सत्तेमध्ये राहण्याचा अधिकार आम्ही ठेवणार नाही, ही धमक दाखवण्याचं काम तुम्ही केलात. म्हणून आज आमच्या संविधानाचं संरक्षण करण्याचं काम राहुल गांधीच्या रूपानं सुरू आहे. तुम्ही पाहिलं, तुम्ही सगळे बघतात. आणि म्हणून हे संविधान बाबासाहेबांनी आणि या देशामध्ये धम्माची दीक्षा दिली. धम्माची दीक्षा बाबासाहेबांनी हजारो अनुयायांसह घेतली. बाबासाहेबांनी ही जी सामाजिक क्रांती केली, जगातील एकमेव बाबासाहेब आहेत की ज्याने धर्म परिवर्तन केला, धर्म दीक्षा दिली, धम्मा दुसऱ्या धर्मात आपल्या बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, पण रक्ताचा एकही थेंब न सांडू देता सामाजिक क्रांती करणारा कोणता योद्धा असेल तर तो आपला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.